फक्त गडावर आलात ना की अशी येडे चाळे करू नका. विदाऊट शर्ट चालणं बिलणं नोटीस करणार आहे. ते तोडलेल्या वास अमृतेश्वर भैरव मंदिरापाशी काय लढले होते. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलेलो आहे सिंहगडाच्या पायथ्याला. इथं चेक करू शकता वरती गर्दी किती असेल, या गाड्यांवरून आपल्याला समजून जाईल. फुल ऑन गर्दी आहे वरती, म्हणजे पावसात आणि आज संडे नाही आहे तरी एवढी गर्दी. का इथं संडेला किती गर्दी राहते हो?
अहो, रस्त्यातून गाड्या काढताना निघता येत नाही अशी गर्दी.
म्हणजे संडेला एवढी गर्दी राहते की इथून गाड्या पण नाही काढता येत आपल्याला, एवढी संडेला गर्दी राहते. आता कमी प्रमाणात गर्दी दिसेल आपल्याला, पण ठीक आहे. चला, आता समोर दिसतोय तो आपल्याला वरती सिंहगड, आपल्याला वरती सिंहगडावर ट्रेक करायचा आहे. जय शिवराय मित्रांनो. म्हणजे मी ठरवलं होतं फर्स्ट टाइम ज्यावेळी सिंहगडावर येईल ना त्यावेळी मी चप्पल वगैरे न घालता मी सिंहगड ट्रेक करणार आहे. मी आणि माझ्यासोबत आता पंकज पण विदाऊट शूज विदाऊट चप्पल आम्ही ट्रेक करणार आहे. कारण नाही ठरवलं होतं, याच्यात असं काही वेगळं विशेष नाही आहे, फक्त ठरवलं होतं का ते ऑन the spot वरती गेल्यावर सांगेल मी मित्रांनो. चला आता आपण आपला ट्रेक चालू करणार आहे. आपल्या मागे येतो सिंहगड किल्ला. जाता जाता आपण संपूर्ण माहिती पण घेणार आहे किल्ल्यावरची, गडावरची. दुर्ग किल्ला शक्यतो हा वेगळा शब्द आहे, आपण याला दुर्ग म्हणू कारण याचा इतिहास फार मोठा आहे. आता काय माहिती आहे का, वरपर्यंत येण्यासाठी गाड्यांची सोय झाली आहे म्हणून कोणी येते, पण खरंच या गडाचा इतिहास हा फार वेगळा आहे. ज्याला मनापासून हृदयातून समजला ना इतिहास त्यालाच समजला भावांनो. म्हणजे काय प्रेरणा होती यार त्यावेळी, काय ध्येय होतं या गडाला जिंकण्यासाठीचं. ग्रेट. आणि आता आपण तो वरती जाऊन एक्सप्लोअर करणार आहे. मित्रांनो, फक्त गडावर आलात ना की अशी येडे चाळे करू नका. विदाऊट शर्ट चालणं बिलणं, शर्ट वगैरे व्यवस्थित घाला यार, गडाची इज्जत ठेवा. गडावर वरती जाताना पहिल्यांदा आपल्याला इथे एक गुफा लागते बघा, याच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न नाही करायचा कोणी. हो मित्रांनो, आतमध्ये नोटीस केलं ना पाणी साठलेलं आहे आणि खूप खोलपर्यंत येते.
एक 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 मिनिट.
आता आपण आलोय पुणे दरवाजापाशी. हा आपल्या समोर बघा, हा पुणे दरवाजा. पुणे दरवाजातून वरती आल्यानंतर ना आपल्याला मॅप दिसतो बघा इथं संपूर्ण गडाचा. तर आपण तो मॅप थोडासा नोटीस करणार आहे. महाराष्ट्र शासन, वन विभाग, पुणे, सिंहगड स्थान दर्शक नकाशा. आणि आता आपण आलेलो आहे पुणे दरवाजा दुसरा नंबर. तर समोर हा पुणे दरवाजा आणि या बाजूने पुणे दरवाजाच्या या बाजूने आपण जर समोर आलो तर एक पाण्याचं टाका दिसतं आपल्याला. खिशातच. समोर येतो तोफखाना आहे. आता आपण तोफखान्याच्या बाजूला चाललोय. आता आपण ज्या ठिकाणात आहे तो तोफखाना म्हणजे
इथं म्हणजे घोडे राहत महाराजांचे.
आता आपण ज्या ठिकाणाला जातोय ते आहे घोड्याची पागा. ओके मित्रांनो, एक गोष्ट बघू शकता, पूर्वीच्या काळामध्ये इथं घोडे बांधण्यासाठी जागा केलेली आहे ही घोड्याची पागा. म्हणजे हा पूर्ण असा डोंगर दगड पोखरून ही जागा बनवण्यात आली आहे त्यावेळी, ही या बाजूला. आणि पुढं हा खड्डा आहे तो पण अख्खा डोंगर फोडूनच बनवण्यात आलेला आहे.
आणि हे पाणी पिण्यासाठी पाण्याचं टाकं इथं. एक गोष्ट नोटीस करा, पाणी किती क्लीन आणि नितळ इथं. मित्रांनी एक नंबर घोषणा दिली. दादा, नाव काय तुझं दादा? शुभम जाधव. एक नंबर घोषणा दिली.
तुम्ही?
तर मित्रांनो, वसमत तालुक्यातून आपल्याला मित्र आलते सिंहगड किल्ल्यावर भेट देण्यासाठी. तर या मित्रांनी आपल्याला सबस्क्राईब केलेले आहेत.
नाव सांगा रे तू.
तर मित्रांनो,
माझं नाव गोपाळ काकडे.
माझं नाव विष्णू काकडे.
माझं नाव सूरज.
माझं नाव दीपक काकडे. माझं नाव किशन काकडे.
माझं नाव साईनाथ काकडे.
शिवम काकडे. शुभम जाधव.
माझं नाव गोविंद काकडे.
घोषणा द्या एक दादा.
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
एवढं भारी वाटलं ना मित्रांसोबत फोटो काढून. त्यांनी घोषणा पण एवढी छान दिली ना, घोषणा एक नंबर घोषणा दिली. आणि त्या घोड्याच्या पागा, जिथं घोड्याची बाग आहे त्या जागेमध्ये त्यांची घोषणा एवढी भारी गुंजत होती ना, लिटरली मस्त. वातावरण पण एवढं छान झाले आणि त्यात घोषणेचा जय जयकार, वा, एक नंबर मित्रांनो, सिरियसली. आता आपण जाणार आहे समोर. घोड्याच्या बागेतून वरती आल्यानंतर ना आपल्याला एक सूचना दिसते, नोटीस बोर्ड आहे. नोटीस बोर्ड तुम्ही 2 मिनिटं पॉज करून वाचून घेऊ शकता मित्रांनो. सिंहगडावर वरती आल्यानंतर ना हे पाण्याचं टाकं दिसलं आपल्याला आणि टाक्याच्या बाजूला हे तोडलेल्या वास्तू अतिक्रमण खरंच हटवलं पाहिजे. आणि इथं पण एक पाण्याचं टाकं आहे, समोर एक पाण्याचं टाकं आहे. आणि आता आपण सरळ वरती जाणार आहोत ते कल्याण दरवाजाकडे. मित्रांनो, वरती गडावर आल्यानंतर आपण माने आजींना भेटलो. माने आजींकडे जेवणाची आणि नाश्त्याची उत्तम अशी सोय. आजी, जेवणाची कशी सोय आपल्याकडं?
खूप छान आहे आणि समजा गरम गरम आणि फ्रेश बनवून भेटतं.
एकदम ताजं आणि गरमागरम जेवण आजींकडे भेटेल. आणि वरती आल्यानंतर तुम्ही विचारायचं तर माने आजी विचारा, तुम्हाला इथं जेवण भेटून जाईल. आजी thank you. चला चला आजी. भजी आणि जेवणाची उत्तम सोय गुरव मावशींकडे भेटेल. काय काय भेटेल?
26 नंबर हॉटेल.
26 नंबरचं हॉटेल. तुमचा नंबर सांगताल?
हा, फोन नंबर सांगते.
हा.
77 98 83 05 25.
77 98 83 05 25. जर मित्रांनो कोणी जर सिंहगडावर आलात आणि जेवणासाठी जर तुम्हाला काही संपर्क हवा असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ऑर्डरप्रमाणे जेवण बनवून मिळेल आणि ते पण गरमागरम.
26 नंबर हॉटेल.
जेवणामध्ये उत्तम प्रकारचे जेवण भेटणार तुम्हाला. पिठलं भाकरी, क्वालिटी पण चांगली आहे, क्वांटिटी पण चांगली आहे. फक्त आजींकडं यावंच लागते.
खाऊन जा. हा, यावंच लागतं.
यावंच लागतंय.
आणि तुम्ही पण यावंच लागतंय.
आम्ही पण यावंच लागतंय. कुठं? गुरव मावशी.
लाईक करा, सबस्क्राईब.
थांबा थांबा.
आता काय मग आमचं अवतार कसं.
बोला आजी, तुम्ही आमच्या आईसारखे.
या इकडं पुढे गेला ना, त्याचा बगीचा नंतर राजाराम समाधी.
राजाराम समाधी.
राजाराम समाधी बघितलं, तानाजी महाराजांचा हात तुटलेला आहे तिथे पुढे.
कुठून जायचं त्यासाठी?
MTDCच्या पुढच्या बाजूला.
या बाजूने जायचं ना?
हा, या बाजूने जायचं.
ओके.
पुढे गेलं की तानाजी महाराजांचा कडा.
कडा म्हणजे जिथं दोर कापला होता ते का?
त्याच्यानंतर हो, घोरपडी टाकलेला कडा.
हां.
त्याच्यानंतर बघा पुढे गेलात ना तर मालुसरेंजी आपले स्मारक.
हां, स्मारक.
पुढे गेले की कल्याण दरोजा.
कल्याण दरवाजा.
कल्याण दरोजा गेलं की इथं मधी गडकरी बंगल्याच्या पुढून या आणि आपल्या तर भजी खायला या.
हां हां, आता आपण मित्रांनो चाललोय समोर जे टिळक बंगला या साईडला.
टिळकवाडा, टिळकवाडा बोलतात.
टिळक बंगला. सिंहगडावर वरती आला. टिळक बंगल्याला जायच्या आधी हे थोडंसं गुफे टाईप दिसतं आणि तिथं देवांच्या काही मूर्त्या दिसतील. आणि मित्रांनो आता आपण चाललोय टिळक बंगला या साईडला. टिळक बंगला म्हणजे तिथं लोकमान्य टिळक यांचं काही काळ वास्तव्य होतं असं मानलं जातं. आणि आपण आता चाललोय टिळक बंगल्याकडे. चला तर टिळक बंगला बघूया आपण पुढे जाऊन. टिळक वाड्याकडे आल्यानंतर समोर लोकमान्य टिळक यांचं स्मारक दिसेल आणि त्याच्या शेजारी दोन्ही बाजूने ठेवलेल्या या तोफा. आणि या तोफा बघून झाल्या आपल्या समोर जायचं आपल्याला त्या टिळक वाड्याकडे. टिळक निवासस्थान एकंदरीत हा बंद आहे असं वाटतंय मला, म्हणजे बंद करून ठेवलेला आहे. मित्रांनो वाडा पूर्णपणे बंद आहे आता. आतमध्ये आपल्याला काय जायला एंट्री नाही भेटणार आहे. जो काय बघायचा तो आता एवढाच बघायचा आपण. आणि हे टिळक निवासस्थान. आता आपण चाललोय राजाराम महाराजांच्या समाधी स्थळाकडे. आपल्याला समोर दिसते ती राजाराम महाराजांची समाधी. आणि राजाराम महाराजांच्या समाधीकडे आल्यानंतर ना मारुतीची मूर्ती. त्या महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच आपल्याला पलीकडे बघा या अशा गुफा आहेत. आणि हे पाण्याचं टाकं आतल्या बाजूने एकदम कोरीव असा दगड आहे. हे हिरवं झालेलं आहे, हिरवं म्हणजे शेवळले हे पूर्णपणे. या बाजूने पायवाट आहे, पण इथून पावसात कोणी येण्याचा प्रयत्न करू नका त्या मार्गाने.
मित्रांनो, ही कडा बघा, एकदम खाली काय डेंजर दरी आहे ना. आणि इथं वरती घोरपडीचे स्मारक, हे बघ, घोरपडीचे स्मारक, हे घोरपडीचे स्मारक बांधलं इथं. आता हा इतिहास खूप कन्फ्युजनमध्ये आहे की नक्की ते घोरपडे नावाचे कोणी मावळे होते का घोरपड होती ती, तो इतिहास आपल्याला त्या इतिहासावर जास्त माहीत नाही, आपण चर्चा नाही करणार आहे. पण इथं आहे घोरपडीचे स्मारक, ते आपण दाखवू. पुढे आल्यानंतर ना खुला रंगमंच, समोर जो आहे तो खुला रंगमंच, दुर्बीणद्वारे निसर्ग पाहायचे ठिकाण या साईडला आहे. कलावंतीन बुरुज पण या साईडला आहे. आपल्या या बाजूला आहे एक पाण्याचं सुंदर असं तळ.
भरून टाकलं ना आता.
मित्रांनो, आपण भरपूर ठिकाणी गड किल्ल्यांवर गेल्यानंतर ना हे आपल्याला दिसून येतं. कुणाला जर याची माहिती असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे उलट्या साईडने आलो आणि आपल्याला समोर पाण्याचे टाके आणून देतात दोन. आणि खरंच लाज वाटते रे पर्यटकांची. अरे हे काय पाण्याच्या बाटल्या वगैरे हे आपल्याला काढता येतील का ते बाटल्या बाजूला काढून टाकू.
आलेत म्हणजे ते.
जसा मी खालनं व्हिडिओ चालू केलाय तसा काही ना काही भेटते रे गड किल्ल्यांवर. हे काय आहे? अंजली, रोहित, अरे या नालायकांनी झाडांची पानं पण ठेवली नाही येत रे. म्हणजे हे काय हे पटतंय का दादा? हे पोरींची नावं, पोरांची नावं, अरे निसर्गाची झाडं तरी सोडा.
ती बात नो बाको.
आपण आलतो पुणे दरवाजाकडून.
पुणे दरवाजातून आलतो आपण आणि पुणे दरवाजातून आल्यानंतर ना आता आपण आलोय पूर्ण या साईडने कल्याण दरवाजाकडे. हे बघा, अजून एक पाण्याचे टाकं. आता इथं आलो, इथं पाण्याचं टाकं. आपल्याला वरती जायचं आहे. समोर समोर ना एक बुरुज आहे, आतमध्ये उतरण्यासाठी नाही, पण आतमध्ये भरपूर आतमध्ये आहे ते पाण्याचे टाके. तर इथून आपण आता वरती जाणार आहे. वरती बाकीची आपली टीम आहे, तर चला आपण वरती जाऊया. आणि मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत ते महादेवाच्या अमृतेश्वर भैरव मंदिरापाशी. तर मंदिराला स्टार्टिंगला जातानाच माहीत नाही आपल्याला एवढं प्रॉपर. आणि याच्यानंतर पलीकडं जेवणाची सोय. आता ही आपली टीम. आता आपण चाललोय मंदिरामध्ये दर्शनासाठी, अमृतेश्वर भैरव मंदिर. तर चला आतमध्ये जाऊन आपण पहिलं दर्शन घेऊया. नमः पार्वती पते, हर हर महादेव. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर मनाला एक आल्हाददायी प्रसन्न वातावरण भेटतं. जय काळ भैरवाय नमः. हे होतं सिंहगड किल्ल्यावरील अमृतेश्वर भैरव मंदिर. आता मंदिराबद्दल थोडीशी माहिती पॉज करून वाचून घ्या मित्रांनो. हे मी हा फोटो पण इन्स्टाला शेअर करेल माझ्या. जस्ट आता आपण मित्रांनो एक्सप्लोअर केलेलं आहे अमृतेश्वराचं भैरव मंदिर. आणि आता अमृतेश्वराचं भैरव मंदिर पाहिल्यानंतर आपण पुढील बाजूला जाणार आहे ते स्मारक आणि अमृतेश्वर महादेव मंदिर याच्या मागच्या बाजूला आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण गडाचा मॅप भेटून जाईल. आणि खाली आहे महादेवाचं मंदिर, या वरच्या बाजूला स्मारक आहे. तर चला आपण स्मारकाला दर्शन घेण्यासाठी जाऊया.
मित्रांनो, आता आपण आज चाललोय इथं बघा. सिंहगडावर आल्यानंतर सुभेदारांचं स्मारक इथं आपल्याला बघतोय आपण. दर्शन घेतलंय मनापासून. भाई, इमोशनल यार, इथं इमोशनल. काय लढले होते यार. नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे यांचं स्मारक. सिंहगडाचे युद्ध म्हणजे इथं पूर्ण.
अरे अंदर तो आओ, फोटो तो लो.
स्मारकाच्या जवळ आल्यानंतर ना आपल्याला संपूर्ण युद्धकलेचे इथं दर्शन भेटल, म्हणजे युद्धकला काय होते. आणि प्रत्येक फोटो सुभेदारांचाच आहेत, म्हणजे प्रत्येक मूर्ती ह्या सुभेदारांच्याच आहेत. आणि खूप अप्रतिम असं स्मारक बांधण्यात आलेलं आहे इथं. आणि या बाजूला भिंतीमध्ये एक कोरीव आहे, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, ते दृश्य दर्शवणारं चित्र. म्हणजे सिंहगडाच्या युद्धाचं पूर्ण वर्णन दाखवलं या चित्रामध्ये. हे बघा, दोरखंड लावून वरती चढताना, त्यानंतरनं सुभेदारांचा हात तुटलेला आहे आणि ते धारातीर्थ पडलेले आहेत. आणि त्याच्यानंतरनं एक महत्त्वाचं आपल्याला दिसल, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, आणि हातावर पाणी घेताना तानाजीराव महाराजांची तलवार शेजारी आहे. उदयभानासोबतचं युद्ध दाखवलं आहे तिथं. आणि त्याच्यानंतरनं अरे तुमचा बाप तिथं मरून पडला आणि तुम्ही पळताय का, ते दृश्य दाखवलंय. खरंच म्हणजे अप्रतिम यार. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुमचे अभिप्राय आम्हाला खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि आपल्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद, काळजी घ्या मित्रांनो, बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.